Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिवसेना जिल्हाप्रमुख रविंद्र माने यांचा वाढदिवस हातकणंगलेमध्ये विविध उपक्रमाने साजरा. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्रजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या वतीने हातकणंगले ग्रामीण रुग्णालय येथे मोफत रक्त तपासणी शिबिर, डोळे तपासणी शिबिर, हृदय तपासणी शिबिर व जनरल चेकअप कॅम्प असे अनेक प्रकारचे आरोग्याचे उपक्रम राबविण्यात आले. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले व त्यानंतर सर्व रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. आरोग्य शिबिराचे उद्घाटन उपजिल्हाप्रमुख अविनाशजी बनगे, युवासेना जिल्हाप्रमुख निशिकांत पाटील, आबा येळगुडे व तज्ज्ञ डॉक्टरांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेना शहरप्रमुख मिथुन जाधव व खासदार माने गटाचे प्रमुख भूषण पाटील यांनी प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे पुष्पगुच्छ व पुष्प देऊन स्वागत केले. नगरसेवक रणजित पाटील यांनी स्वागतपर भाषणामध्ये आरोग्य शिबिरात होणाऱ्या विविध प्रकारच्या तपासण्या यांची माहिती दिली व आपल्या सर्वांचे आशीर्वादावर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने साहेब यांना दीर्घायुष मिळू दे व त्यांची प्रगती होत जाऊ दे अशी सदिच्छा व्यक्त केली. तसेच हातकणंगलेमधून शिवसेनेच्या वतीने होत असलेल्या वैद्यकीय कामांचा लेखाजोखा मांडला. उपजिल्हाप्रमुख अविनाशजी बनगे यांनी कार्यक्रमाची रूपरेषाची कल्पना देऊन आरोग्य शिबिरासाठी परिश्रम घेतलेल्या शिवसेना पदाधिकारी, तज्ज्ञ डॉक्टर, ग्रामीण रुग्णालय कर्मचारी व रुग्णांचे आभार व्यक्त केले. तसेच ग्रामीण रुग्णालयातील अडीअडचणीचा व इतर कामांचा आढावा घेतला. यावेळी ग्रामीण रुग्णालय हातकणंगले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेश जाधव, प्रतीक्षा लगड वैद्यकीय अधिकारी, सतीश कोगनोळे वैद्यकीय अधिकारी, प्रफुल्ल चव्हाण फार्मासिस्ट, श्रीमती सायली इनामदार अधिपरिचारिका, प्रशांत सामंत, संदीप पाटील फार्मासिस्ट, अजित भंडारी, निलेश कारंडे व इतर कर्मचारी अधिकारी सहित ग्रामपंचायत सदस्य प्रवीण उपाध्ये, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण खोपकर, शिवसेना मागासवर्गीय सेल तालुकाध्यक्ष रमेश कांबळे, सयाजी गायकवाड, सरकार हेरले, शिवसेना शहर प्रमुख कुमार हराळे, राज पाटील, आरोग्य सेवक प्रकाश स्वामी, युवासेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, युवासेना शहर प्रमुख राकेश माळी, युवासेना उपतालुका प्रमुख प्रवीण कोळी, शिवसेना उपशहर प्रमुख विकी पाटोळे, सामाजिक कार्यकर्ते मंगेश देवाळे, शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.